दहिवेल येथील सेंट्रल बँकमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर महिलांना त्रास घ्यावा लागत आहे. कर्मचारी कमी असल्या कारणानं एक महिलेला चार चार दिवस आधार कार्ड लिंक करण्यासाठी लाईनमध्ये उभं राहावं लागत आहे. या त्यांच्याकडे लोकप्रतिनिधी सुद्धा लक्ष द्यायला तयार नाहीत. अनेकदा नागरिकांनी तक्रार करून सुद्धा बँक मॅनेजर दाखल घ्यायला तयार नाही. एकीकडे लाडकी बहीण योजना चालू केली, मात्र महिलांना खूप मोठ्या प्रमाणे त्रास घ्यावा लागत आहे. अक्षरशः काही काही महिलांना लहान मुले घेऊन बँकेत रोज यावं लागत आहे. स्पेशल टेबल नसल्या कारणानं काम होत नाही. रोज महिलांना निराश होऊन घरी परत जावं लागतंय. आठ दिवसात कर्मचारी वाढवले नाही किंवा स्पेशल टेबल केलं नाही किंवा टायमावर ती कर्मचारी उपलब्ध झाले नाही तर सामाजिक कार्यकर्ता लक्ष्मण सूर्यवंशी व डोंगर बहिरम या बँकांच्या समोर टिपके आंदोलन करतील. साक्री प्रतिनिधी पवन सदाशिव.
मित्रांनो, मी बोधगाव डोंगरू बैरम सामाजिक कार्यकर्ता बोलतोय. दहिवेल इथली जी सेंटर बँक बँक आहे तिथील ती अक्षरशः काही कर्मचारी उपलब्ध राहत नाही. अक्षरशः आधार कार्ड लिंक करण्यासाठी एका महिलेला चार चार दिवस फिरावा लागतो इथं या बँकामध्ये. अक्षरशः वाईट कंडिशन आहे. तशाच प्रकारे जे आपण बाहेरचं जे अकाउंट आहे ते उ- उघडला जातोय, मात्र इथं पासबुक सुद्धा उपलब्ध नाहीत. पासबुक उपलब्ध होतात, यांचे कुठेतरी मशीन बिघड होतात, अशी वाईट कंडिशन आहे. त्यासाठी मी विनंती करतो, जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी या बँकाला चौकशी करण्यात यावी, कुठेतरी कर्मचारी उपलब्ध करून देण्यात यावे. जरी आधार कार्डाचं कुठलं तरी एकच टेबल आहे, आधार कार्ड लिंक करण्यासाठी दोन टेबल तयार करण्यात यावे. तशाच प्रकारे ज्यांचे खातं बंद पडलेले आहेत त्यांचे खातं अ, चालू करण्यासाठी तेच टेबल तोच टेबल एक उपलब्ध करण्यात करण्यात यावा. हे अशी वाईट कंडिशन महिलांशी खूप मोठ्या प्रमाणात वाईट कंडिशन आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली, मात्र इथं इतकं महिलांना कमीत कमी आठ आठ दहा दहा दिवस फिरावं लागत आहे. त्यासाठी जे बँकेचे कर्मचारी अधिकारी असतील ती ते त्यांनी दहिवेल बँक सेंटर बँकला चौकशी करण्यात यावी. मी बोधगाव डोंगरू बैरम.